आज आपण एक सोपा निबंध पाहणार आहोत. विषय आहे माझे आजोबा. सोपा निबंध आहे, लिहून घ्या. माझे आजोबा. माझे आजोबा म्हणजे खूप लाडके आहेत. त्यांचे नाव शंकरराव देशमुख आहे. ते आमच्यासोबत राहतात. ते वयाने मोठे असले तरी खूप सुदृढ आणि आनंदी आहेत. ते मला रोज छान छान गोष्टी आणि गोष्टीच्या मधून शिकवून देतात. मला त्यांच्यासोबत वेळ घालवायला खूप आवडते. ते मला जुन्या काळाच्या गोष्टी सांगतात. कधीकधी ते मला गाणेही म्हणवतात. आजोबा म्हणजे अनुभवाचा खजिना. त्यांचं प्रेम असतं अगदी मनापासून खास. आजोबा मला अभ्यासात मदत करतात आणि वेळप्रसंगी प्रेमाने शिस्तही लावतात. त्यांना बागकामाची आवड आहे. त्यांनी आमच्या घरासमोर एक छोटीशी छान बाग केली आहे, जिथे मी त्यांना मदत करतो. घरात आजोबा असतील तर वाटतं देव घरात आहे. त्यांचा आशीर्वाद हेच खऱ्या नशिबाचं धन आहे. माझे आजोबा मला खूप प्रेम करतात आणि मीही त्यांना खूप प्रेम करतो. ते आमच्या घराचे आधारस्तंभ आहेत. देवाने त्यांना निरोगी आणि दीर्घायुष्य द्यावं हीच माझी इच्छा आहे. आजोबाबद्दल काही शायरी आहेत पहा. घरात असतील जर आजोबा तर घराला लागत नाही देवारा. ज्यांच्या कुशीत शांती लाभे असतात तेच खरे देव आपले आजोबा. आजोबांचे शब्द म्हणजे अनुभवाची शिदोरी. त्यांच्या प्रेमात दडलेली असते एक वेगळीच गोमटी गोष्टीची खोली. जुन्या आठवणींनी जे घर उजळून टाकतात ते माझे आजोबा, जे मनावर राज्य करतात. नाही कुठली अपेक्षा, नाही कुठला हट्ट. आजोबांचं प्रेम म्हणजे फक्त ममतेचा साठा आणि अगणित. ह्या शायरी तुम्ही भाषणात वापरू शकता. धन्यवाद.